हे जपानमध्ये 14 फेब्रुवारी जसं जसं जवळ येतो ना, तसं तसे हे चॉकलेट्स वगैरेचं ॲड म्हणा किंवा अशा ह्या मॉलमध्ये ना छोट्या छोट्या ॲड्स ह्या किंवा असे स्टॉल्स वगैरे भरपूर लागतात. तर आता हा मी इथे जो आलेलो आहे ना, तर हे पूर्ण म्हणजे हे सेक्शन तिकडून म्हणजे इथून ते इकडं सगळं म्हणजे इथे सगळं वेगवेगळ्या प्रकारच्या चॉकलेट्सनी भरलेलं आहे. म्हणजे थीम बेस्ड चॉकलेट्स असतील म्हणा किंवा त्यांचे जे जपानमध्ये वेगवेगळे जे आयडल्स असतात त्यांचे जे चॉकलेट्स असतील, अशा वेगवेगळ्या चॉकलेट्सनी भरलेले. तर आपण जस्ट एक फेरफटका मारू याच्यामध्ये, तुम्हाला मी दाखवतो थोडक्यामध्ये काय काय वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत. सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे बऱ्यापैकी इंटरेस्टिंग पण आहे नेको, म्हणजे कॅटच्या थीमचे हे चॉकलेट्स आहेत. इथे सगळे चॉकलेट्स वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत. ते डबे पण तसेच आहेत, हे बॉक्स वगैरे. आणि ते असे इथे पण नेको म्हणून, आणि इथे पण हे वेगळे. आपल्याला माहिती आहे की जपानमध्ये ग्रीन टी जास्ती लोक म्हणजे आवडीने खातात, तर हे ग्रीन टीचे पण चॉकलेट्स आहेत. हे पण कसले स्ट्रॉबेरी, बापरे काय स्ट्रॉबेरी आणि एकदम भारी दिसत आहेत सगळे चॉकलेट्स. हे नेटफ्लिक्सचे चॉकलेट्स काय माहिती नाही हे काय नेटफ्लिक्सचे चॉकलेट म्हणून, पण हे भरपूर दिसत आहेत. स्पायसी स्पायसी चोको क्रंच म्हणून एक पण फ्लेवर दिसतोय. भरपूर वेगळे सगळं. हो, एकदम हे इथे ट्रॅडिशनल दिसतंय चॉकलेट्स. ते उकियो म्हणून म्हणतात त्याला. उकियो म्हणजे जॅपनीज स्टाईलचे पेंटिंग्स असतात ते, पण ते पण त्यांनी त्या कव्हरवर म्हणजे बॉक्सवर करण्याचा प्रयत्न केलेला आणि चॉकलेट्स पण तसे करण्याचा तसा प्रयत्न केलेला थोडासा. ते पण आहेत तसे. हे बॉक्सेस पण काय सुरेख दिसतात, म्हणजे एकदम छान दिसतात हे बॉक्सेस सुद्धा.
हे पॅरिसच्या थीमचं काहीतरी दिसतंय, फ्रान्स थीमचं दिसतंय ते चॉकलेट्स. बनी, हे झुटोपिया थीमचे चॉकलेट्स आहेत. इथे बघा, मिंटचे चॉकलेट दिसतात, मिंट चॉकलेट्स. आता हे कसे लागत असतील माहिती नाही, पण थोडं वेगळे दिसत आहेत सगळे, अशा ह्याच्यामध्ये दिसतात चॉकलेट छोटे छोटे मिंटचे, जे मिंट पानिया म्हणून बार्स आहेत ते. कॅरामेल, हे कॅरामेलचे चॉकलेट दिसतात. हो सही. हे चॉकलेट्स आहेत ॲक्च्युली, काय भारी दिसतात. हे स्नूपी फॅनचे, <laughs> स्नूपी फॅनसाठी चॉकलेट्स. हे डिझनी थीमचे चॉकलेट्स आहेत तिकडे या बाजूला, डिझनी अँड फ्रेंड्स. हे मगाशी आपण ग्रीन टीचे बघितलेले उलट्या त्या बाजूने.
आणि हे पण एक काय कसे ते सोडा वगैरे त्या स्टाईलचे चॉकलेट दिसत आहेत इथे याच्यामध्ये. हे पण भारी दिसत. आणि हे पण एक, हे तुम्हाला म्हणलं नाही मी की जपानमध्ये हे असे सिंगिंग करणारे वगैरे जे असतात ना, त्यांना आयडल्स वगैरे असं म्हणतात. तर ते त्यांच्या थीमचे पण आहे तिथे त्यांनी साईन वगैरे केली की ती आणून येऊन गेलेली ही ॲक्ट्रेस म्हणा किंवा सिंगर म्हणा, आणि तिच्या थीमचे हे बॉक्सेस आहेत इथे. भारी भारी चॉकलेट्स आहेत. हो, इथे कसे <laughs> परफेक्ट मॅन चोको एड म्हणून. अरे वा, <laughs> हे वेगळं आहे. हे कार म्हणजे कारचे जे मॉडेल आहे त्याच्या आकारात ते चॉकलेट्स आहेत याच्यामध्ये. त्याच्यामध्ये या मॉडेल सारखे चॉकलेट आतमध्ये. सही. अशा रीतीने भरपूर चॉकलेट्स <laughs> आपण बघितलेलं आहे. हो, हे पण मस्त आहे. हे चॉकलेटच आहेत ॲक्च्युली ते पण.